आमच्या दुकानावरती अजून एक आराध्या आलेली आहे. तुझं नाव काय बाळा?
आराध्या.
बघा, हिचं पण नाव आराध्या, आमची पण छोटी आराध्या, फक्त थोडासा फरक आहे बरं का. ही जरा मोठी आहे आणि ती जरा छोटी आहे बरं का. आरू आपली बारीक आहे आणि ही आरू जरा मोठी आहे. बघा किती छान आहे फटाक्याच्या स्टॉलमध्ये मस्त असं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा बरं का. हा बघा आराध्या कशी बोलती बघा, तिच्या संग कशी करते बघा, कशी बघती बघा. काय करते तू आराध्या? <laughs> बघा आराध्या बघा कशी करते, तिला असं वाटतं कोण आलं दुकानामध्ये. बघा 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 ही दिदू, बघा ही आराध्या कशी तिच्या पप्पांच्या मागं लागून आलेली बरं का ही आराध्या. हा हाय कर आराध्या, हाय कर सगळ्यांना, युट्यूब फॅमिली सगळ्या हाय कर आपल्या. हाय हाय कर ना आराध्या, इकडे बघ ना आराध्या. आराध्या लाजायला लागली बरं का. हाय कर, हाय हाय. या दोन्ही आराध्या बरं का, तुम्हाला बघा सांगा बरं का आराध्या कशा वाटल्या आमच्या बरं का. या दोन्ही पुरी बरं का, छान छान आहे बरं का आमचे, मस्त मस्त. कमेंट्स करा नक्की सगळ्यांनी छान छान असं. Bye bye. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. Bye bye. बघा आराध्या बाय बाय करते. दिदू तू पण कर बाय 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 कर, बाय बाय. वा छान छान. बघा आता बघा ही पण क्यूट आहे बरं का आराध्यासारख्या, छान छान बघा. हा.